पवनचे पप्पा,
काय म्हणते अर्पिता?
आज तारीख किती आहे हो?
तारीख होय?
हा.
आता तुला तारीख कशी ध्यानात राहील नाही तुझ्या?
मला काय कळतच नाही त्यातलं बाबा.
काल तारीख होती त्याच्यापेक्षा एक ना आगाऊ तारीख आहे आज.
आपण किती तारीख आहे ते सांगा बाबा, पंचायत बोलला.
तारीख होय?
हम्म.
तुला तर सांगितलं ना अर्पिता, काल जेवढी होती त्याच्या डबल आहे म्हणून.
अहो, किती तारीख आहे ते सांगा हो.
तारीख होय?
हं?
काय तर अं, बघ तारीख आज अं, आठ आहे वाटतंय, आठ आठ. हां.
बरं, आठ आहे का?
हां.
अहो पवनचे पप्पा, पहिली माणसं कशी करायची माहिती आहे?
हा.
पौर्णिमा आमुषा त्यांच्यात पंधरा पंधरा दिवसाचा फरक असायचा.
हा. हां.
हा, आणि मग ती काय करायची माहिती आहे का?
काय करायची?
असं ध्यानात ठेवायची.
हा.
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 पौर्णिमा आमुषा झाली पंधरा दिवस झालं.
हा हा
पौर्णिमा आमुषा पौर्णिमा झाली पंधरा दिवस झालं.
हा.
असा एक महिना असायचा.
हा.
हम्म.
आणि आता?
आता पौर्णिमा कुठला सण जरी झाला तरी लक्षात राहतो.
हा. असं कसं काय बरं झालं असेल नेमकं? पहिले माणसं हुशार होते का आताची हुशार आहे ती?
पहिलीची.
कसं काय ती? त्यांच्या ध्यानात राहत होतं म्हणून होय.
मधली जी गावलेली आहे ती गिरणार, ती तेवढी निवड टाकून दिली आहे बघ.
हा.
पहिला आधी तुला कडक शिक्षण होतं.
काय करावं? हो.
हम्म. अं, असं टेबला हात ठेवून असं मारायचं मन.
हो.
लय कडक शिक्षण होतं. सातवी जर शिकला का तरी आपल्या ह्यातली बारावी असेल.
हा. हा.
हम्म. एवढं भारी शिक्षण असेल. आणि आता तर म्हणजे जरा शिक्षण आहे कडक.
हा.
आणि म्हणजे बघा, हा, मधली जी पिढी आहे का त्यांना काहीच येत नाही.
हा. काहीच येत नाही.
बरेचसे फेल झालेले ते आणि आता इथून पुढे जन्मणार
अगं तू असं कसं बोलती, काहीच येत नाही? कशावरनं कशावरनं खरं धरायचं?
मला माहिती बाबा.
किमान त्यांना हाताने तर खायला येतं ना, काय कसं येत नाही?
अहो पवनचे पप्पा, शाळेतलं म्हणते, खायला प्यायला काय सगळ्यांनाच येतंय.
अगं तसं नाही, तू काय म्हणली काहीच येत नाही. असं कुठं शक्य झालंय का काहीच येत नाही? हा. किमान हाताने जेवता येत असेल त्यांना, पायाने चालता येत असेल.
अहो
बरोबर बोलतो ना मी? काय चुकीचं आहे का काय?
ते सगळं होतं पण कामात काय तर अभ्यासाचं ही म्हणते मी.
हा मग? अगं कामाचं कसं काय येत नसतंय, सगळं येतं ना.
येतोय म्हणता.
ह्याची भांडणं लावायची, त्याची भांडणं लावायची, ती तर काय सोपं आहे का?
हम्म, जमणाऱ्याला जमू जावं.
हा, ते पण कुणाचं काम नाही. त्याला पण हे लागतं, अंगात पावर लागते थोडीफार.
हम्म.
कळालं का?
हा.
खरं आहे का खोटं मी बोलतोय ते?
खरे बघा तुम्हाला जर.
मग एवढं मोठं काम जमतंय आणि तू जमत कसं नाही म्हणते ग? आताची माणसं तर उलट हुशार आहे ती, चालाक आहे ती, बरोबर का? आणि त्यांना तू येडी म्हणती, काय बोलावं तुला आणि काय नाही.
हम्म.
लोक कुठं चंद्रावर गेले आणि तू आग आणखी ह्याच्यावर जमिनीवरच आहे. हा.
मी तर जमिनीवर तर आहे.
हा.
तुम्ही तर कुठं गवतात जाऊन पडला काय मी.
अरे मी जमिनीवर नाही पण ह्याच्यावर आहे, कळालं का? काय म्हणते ती ते काय काय असते तसलं ती, अं, काय बघ नाव आठवण मला त्याचं. जमिनीवर नसलं म्हणून काय झालं?
मग कशावर?
मी वय मी आता सध्या हाय बघ ह्याच्यावर दगडावर बसलो होतो, कळालं का?
हम्म. दगडावर?
हां, जमिनीवर नाही, मी दगडावर बसलेलो होतो.
बरं मग बरं पडलं कुठं?
तसा कसा पडल?
बरं बरं, असू दे, जाऊ द्या. ते करा.
नाही, मी पडू शकत नाही बरं का, कारण की माझ्यात पावर आहे तेवढी, कळालं का?
होय.
हां, मी लय हुशार माणूस आहे. अशी मला सगळीच माणसं म्हणतात, तू लय हुशार आहे, तू लय हुशार आहे, बरोबर का?
बर बर.